सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 15वा, पुरुषोत्तम योग, ओवी अर्थ. या 15व्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण वृक्षाच्या रूपकाने संसारातील अनित्यत्व, क्षणिकत्व विशद करत आहेत. इतर झाडे स्वभावता उन्मळून पडली असता त्याचा शेंडा खाली व त्याची बुडे वरती होऊन ती जशी लवकर सुकतात, त्याप्रमाणे हा संसार वृक्ष ऊर्ध्वमूल असला तरी तसा सुकणारा नाही. याप्रमाणे संसाराविषयी झाडाचे कुशलतेने रूपक करून भगवान श्रीकृष्ण मुमुक्षुस अनर्थरूप जन्ममरणात्मक संसाराच्या एरझारापासून सोडवितात. संसाराचे मिथ्यात्व युक्तीने, प्रमाणाने, अनुभवाने सिद्ध करून मी ब्रह्मच आहे अशा दृढ निश्चयाने आपली अहंता स्वस्वरूपी चिरस्थिर व्हावी एवढाच या अध्यायातला प्रतिपाद्य विषय आहे. आता मी हाच उत्तम विषय विस्ताराने व गीताशास्त्रातील सर्व सिद्धांत कक्षा चांगल्या उकलून दाखवितो. आपण मनपूर्वक ऐका अशी महाराज व संतांना प्रार्थना करतात. महानंदाचा ब्रह्मानंदाचा समुद्र, सिद्धांचा पौर्णिमेचा पूर्णचंद्र व द्वारकेचा राजा जो भगवान श्रीकृष्ण तो अर्जुनास म्हणाला, अरे अर्जुना, आत्मस्वरूपाच्या घराला जात असता म्हणजे स्वस्वरूप प्राप्तीचा यथार्थ निश्चय करू लागले असता मध्येच जो दृश्यरूप विश्वाभास प्रतीत होतो तो त्या निश्चयाचा अडथळा निर्माण करतो. तो हा दृश्यात्मक विश्वाभास म्हणजे संसार नाही, तर हा एक मोठा बळावलेला वृक्ष आहे अशी कल्पना कर. पण इतर सर्वसामान्य झाडांची मुळे खाली असून वर फांद्या असतात, तसा हा वृक्ष नाही. म्हणून व्यवहारात याचे वर्णन कोणीही केले नाही, कारण याचा कोणास अंत लागत नाही. सामान्य वृक्षाच्या मुळाशी कुऱ्हाडीचा शिरकाव केला किंवा अग्नी लावला तर वृक्षाचा वरचा विस्तार केवढा का असेना, तरी पण तो सामान्य वृक्ष मुळापाशी तुटला असता शाखा सहवर्तमान उलथून उन्मळून पडतो. तसा हा वृक्ष पडला असता, परंतु अशा प्रकाराने उलथून पाडण्याची गोष्ट कुठली, कारण हा वृक्ष तितका सोपा नाही. या संसार वृक्षाचे कौतुक सांगावेस लागले तर हा लोकविलक्षण आहे, कारण त्याचे मूळ वरच्या बाजूस व वृक्षाची वाढ ही खालच्या बाजूस होते. त्याप्रमाणे सूर्याची उंची, ज्याप्रमाणे सूर्याची उंची किती आहे हे कळत नाही, पण त्याचा किरण समुदाय मात्र खालच्या बाजूला पसरतो, त्याप्रमाणे संसाररूपी वृक्ष मोठा आश्चर्यकारक आहे. ज्याप्रमाणे कल्पांत समयीच्या उदकाने सर्व आकाश व्यापले जाते, त्याप्रमाणे आणखीही या जगतात जेवढे काही आहे नाही तेवढे सर्वच्या सर्व या एकमेव संसाराने वृक्षाने अडविले आहे. म्हणजे या झाडाने सर्व व्यापून टाकले आहे. किंवा सूर्य अस्तास गेल्यावर ज्याप्रमाणे रात्र अंधाराने कोंदलेली असते, त्याप्रमाणे हा वृक्ष शुद्ध चैतन्याचेच आश्रयावर सर्व गगनात भरलेला आहे.
या संसार वृक्षाचे फळ सुखादी खावे चाखावे म्हणून पाहू गेले असता याला फळ नाही. सुगंधास हुंगावे म्हणून पाहू गेले तर याला फूल नाही. तात्पर्य जे काही आहे तो सर्व हा वृक्षच आहे. याचे मूळ वर आहे, तथापि हा उपटून टाकलेला असा नाही. याच कारणास्तव हा नेहमी टवटवीत हिरवागार असतो. आणि याचे मूळ आहे असे आरंभी म्हटले तर खरे, तरी पण याला खाली मुळे पुष्कळ मुळे आहेत. हा सभोवार विस्तारला आहे. तसाच हा पिंपळाप्रमाणे किंवा वडाच्या वृक्षाप्रमाणे आहे, कारण वडाप्रमाणे याच्या पारंब्यामध्येही डहाळ्या पसरलेल्या असतात. त्याप्रमाणे हा संसाररूपी वृक्षास खालीच फांद्या आहेत असा प्रकार नाही. वरच्या बाजूस याला अपार फांद्याचे समुदाय असून तेही बरेच विस्तारलेले आहेत. हा संसार वृक्ष म्हणजे आकाशात जणू काही या वेलरूपाने नटले आहे किंवा या वृक्षाच्या रूपाने जणू हा वाराच विस्तारला आहे किंवा जागृती, स्वप्न, सुषुप्ती या अवस्थांचा किंवा उत्पत्ती, स्थिती, लय यांना जणू आश्रय रूपाने उत्पन्न झालेला हा संसार वृक्ष आहे. याप्रमाणे वरच्या बाजूला मूळ असलेला व खालच्या बाजूला शाखा असलेला असा हा एक विश्वाच्या आकाराने विलक्षण घनदाट पसरलेला वृक्ष उदयास आलेला आहे. आता या वृक्षाच्या ऊर्ध्व वरचा भाग काय आहे, याचे मूळ आहे त्या मुळाचे लक्षण काय आहे, हा अधोमुखपणाने का वाढतो आणि खालच्या बाजूच्या शाखा कशा आहेत, अथवा या वृक्षाला ज्या मुळे आहेत त्या कोणत्या व त्यापासून वरच्या फांद्या कोणत्या व कशा आहेत आणि या वृक्षाची अश्वत्थ या नावाने जी प्रसिद्धी आहे ती कशावरून प्राप्त झाली आहे, या सर्वांचा आत्मवेत्याशी विलास करणारा भगवान श्रीकृष्ण यांनी जो काही निर्णय केला आहे ते अर्जुनास म्हणतात, अर्जुना, या सर्व गोष्टी तुझ्या प्रतीतीस चांगल्या प्रकाराने येतील. अशा प्रकाराने तुला सांगतो. <clears throat> हे निरूपण ऐकण्यास अधिकार संपन्न असा तूच आहेस. एवढ्याकरिता हे व्यवस्थित अधिकार संपन्न अर्जुना, तू आपल्या सर्व अंगाला कानच कर, म्हणजे एकाग्रचित्त करून ऐक. यादववीर जो श्रीकृष्ण भगवान त्याने याप्रमाणे नितांत प्रेमरसाने भरलेले असे भाषण केले, त्यावेळी अर्जुनाच्या आकाराने अवधान हेच मूर्तिमंत प्रकट झाले. ज्याप्रमाणे आकाश एवढे मोठे असूनही त्यास जसे दाही दिशांनी आलिंगनाने कवटाळले आहे, त्याप्रमाणे अर्जुनाचा श्रोतेपणा एवढा वाढला की त्याच्या अवधानापुढे देवांनी कितीही विस्तृत निरूपण केले तरी थोडेच झाले. श्रीकृष्णाच्या निरूपणरूपी समुद्रास अर्जुनाचे अवधान हाच कोणी एक आचमनात संपविणारा दुसरा अगस्ती ऋषीच होय. म्हणून तर आता श्रीकृष्ण सांगतील त्या सर्वांचा एकच घोट भरण्यास अर्जुन प्रवृत्त झाला. अर्जुनाच्या ठिकाणी ऐकण्याची अशी अमर्याद इच्छा उत्पन्न झालेली पाहिली तेव्हा श्रीकृष्णाने आपल्यास झालेले जे सुख समाधान त्या सुखाची त्याच्यावरून ओवाळणी केली. मग श्रीकृष्ण भगवान अर्जुनास म्हणतात, धनंजया, ब्रह्म या संसारवृक्षाचे ऊर्ध्व वर आहे आणि खाली असलेल्या या संसारवृक्षामुळेच त्या ब्रह्मास ऊर्ध्वता वाटत आहे असे म्हणावे लागते. नाहीतर वास्तविक ज्या ब्रह्माच्या ठिकाणी मध्य, ऊर्ध्व व अध हे भेद कुठून असणार, तर नाहीत. किंबहुना ज्याच्या ठिकाणी दुसरे वा द्वैत असे काहीच नाही, या बाबतीत एक वाक्यता आहे. ते म्हणजे तंतुवाद्यापासून उत्पन्न होऊन कानाला विषय ऐकू येणाऱ्या नादाच्या पूर्वीचा जो मूळ नाद, तसेच नाकाला विषय न होणाऱ्या सुगंधाच्या मूळचा जो मकरंद सुगंध व जो विषय सेवनाशिवाय भोग्य साधन निरपेक्ष असलेला मूर्तिमंत स्वरूपानंद आहे. जे अलीकडे व पलीकडे, पुढे व मागे अशा मर्यादेविना सर्व व्यापक आहे व जे पाहणारा वाचून जे पाहणे म्हणजे स्वयंप्रकाश आहे आणि जे अदृश्य सर्व प्रमाणास अविषय आहे, ज्या ब्रह्माच्या ठिकाणी मायारूप कल्पित उपाधीचा ओपसरा अध्यासिक संबंध घातला मानला असता नामरूपादी प्रपंचाचा विस्तार व्यवहार होतो. जे ज्ञेय ब्रह्म व ज्ञेय, जे ब्रह्म ज्ञाता व ज्ञेय या दोही वाचून केवळ शुद्ध भरीव ज्ञान मात्र आहे व जे सर्व जगात निरुपाधिक गगनातून गाळलेले म्हणजे त्याहीपेक्षा सूक्ष्म व सुखाने भरलेले आहे. तसेच जे कोणापासून उत्पन्न झालेले नाही म्हणून कार्य नाही व ज्याच्यापासून काही होत नसल्यामुळे कारणही नाही, ज्याला दुसरे वा दुसरेपण नाही व तत्सापेक्षा येणारे एकपणही नाही व जे स्वयंप्रकाश असून आपणच आपल्या महिमेत असते असे समज. याप्रमाणे जे सत्य ब्रह्म ते या संसारतरूचे ऊर्ध्वमूळ अधिष्ठान आहे. ऊर्ध्वाच्या ठिकाणी या मुळाचे वृक्षाचे मूळ जी माया ती आरंभी कशी अंकुरित होते ती पुढे सांगतो ते असे. माया अशी जिला नसतीच ख्याती लाभली आहे ती वस्तुता नाहीच, परंतु आहे अशी तिची प्रसिद्धी आहे. बाकी जगत तिचा विस्तार आहे इत्यादी नुसत्या पोकळ गोष्टी आहेत. जशी वांझेची संतती वर्णन करणे पोकळ शब्द मात्र आहे, ती अनिर्वचनीय कशी असे विचारशील तर माया विचाराने नाश पावते, बाधित होते आणि सत नाही. जग हे तिचे कार्यरूपाने प्रतीत होते म्हणून असत नाही. विचाराचे जिला नाव सहन होत नाही अशा प्रकारे ही सत सताहून विलक्षण आहे, तिला अनादि असे म्हणतात. शिवाय जी पंचभूतादी अनेक तत्वांची जणू पेटीच आहे, जी जगद्रूप अभ्राला आधारभूत आकाश होय व अखिल विश्वाकाररूपी वस्त्राची जणू घडीच आहे, असे असल्यामुळे जी संसाररूप वृक्षाची बीज आहे, जी माया प्रपंचरूप चित्र काढण्याची भूमिका आहे व जी परब्रह्मज्ञानाशिवाय इतर विपरीत ज्ञानाच्या प्रकाशाने युक्त अशी भडकती खडी दिवटीच मशालच आहे. याप्रमाणे वर्णन केलेली जी माया ती ब्रह्मवस्तूच्या ठिकाणी नसल्यासारखीच आहे. मग जितका ज्ञान व्यवहार दिसतो तितका परमात्मवस्तूचाच प्रकाश प्रकट होतो. तसे ज्ञान का होत नाही असे म्हणशील तर आपल्याला निद्रा आली असता ती जशी आपल्याला ज्ञानशून्य मूढ करते किंवा दिव्याच्या ज्योतीला काजळी येते तेव्हा त्याच्याच आश्रयाने असणारी काजळी दिव्याच्या प्रभेला मंद करते, अथवा स्वप्नात एखाद्या मनुष्याजवळ त्याच्याच कल्पनेने उत्पन्न होऊन निजलेली तरुण स्त्री स्वप्नातच त्यास चटकन जागा करून त्यास खरोखर आलिंगन दिल्यावाचून आलिंगन देऊन त्या पुरुषाला खरोखर सकाम करते.
त्याप्रमाणे अर्जुना, ब्रह्मस्वरूपाच्याच आश्रित ही माया असून आवरण शक्तीने ती ब्रह्माच्याच आनंदाद्वय रूपाला आच्छादन करते. त्यावेळी ही माया आपला आश्रय जे ब्रह्मस्वरूप त्याचे नेणे म्हणजे अज्ञान निर्माण करते. ब्रह्मवस्तूच्या ठिकाणी मायेच्या आवरणाने होणारे जे आपले अज्ञान तेच ऊर्ध्व जे ब्रह्म त्याच्या ठिकाणी प्रथम संसार वृक्षाचा कंद बळकट होतो व त्यालाच वेदांतशास्त्रामध्ये संसार वृक्षाचा बीजभाव कारणाध्यास असे नाव प्रसिद्ध आहे. निबिड केवळ अज्ञान अशी जी सुषुप्ती तिला बीजांकुर भाव, वस्तूच्या अबोध रूपाने बीजाची अंकुरित दशा म्हणतात आणि तिचाच परिणाम असणाऱ्या स्वप्न व जागृती या इतर दोन अवस्था त्यांना फलभाव म्हणतात. अशा रीतीने मायेचे वर्णन भिन्नाभिन्न प्रकाराने वेदांतशास्त्रात केल्याचा अनुभव आहे. परंतु ते असो, सध्या या संसाररूप वृक्षाचे मूळ म्हणजे कारण अज्ञान आहे असे समज. निर्मळ निरुपाधिक ब्रह्मरूप आत्म्याचे ठिकाणी सहज असणारी जी माया तिचा संबंध दृढ होणे हे आळे तयार होऊन त्यात खालच्या व वरच्या बाजूस मुळे निघून ती मुळेही बळकट होतात. मग खालच्या बाजूस निरनिराळे अनंत देह उत्पन्न होतात. ते चार प्रकारचे अंकुर घेऊन जोरावतात. याप्रमाणे संसाररूपी झाडाचे जे मूळ व वर म्हणजे ब्रह्माच्या ठिकाणी बळकट होते, नंतर लागलीच अग्राच्या झुपकेच्या झुपके जोरावून खाली येतात. त्या अंकुराच्या झुपक्यात पहिली ज्ञानरूपवृत्ती जी माया तिच्यापासून महतत्व हेच उमललेले पहिल्या प्रथमच एक कोवळे पान निघते. नंतर सत्वरज तमात्मक जी तीन प्रकारचा अहंकार तो एक तीन पानांचा व खाली मुख असलेला अंकुर खालच्या बाजूस फुटतो. तो अहंकार सत्वापासून निर्माण होणारी बुद्धिरूप दुसरी डहाळी फुटून भेदाची बुद्धी करतो. त्या योगाने मनरूपी डहाळीस ओलावा मिळून ती टवटवीत होऊन वाढू लागते. त्याप्रमाणे मूळ नितांत बळकट झाल्यावर विकल्परूपी रसाच्या कोवळेपणाने भरलेल्या अशा त्याला चित्तचतुष्टय अशा या चार लहान डाळ्या फुटतात. मग आकाश, वायू, तेज, पाणी व पृथ्वी हे पंचमहाभूतांचे पाच फोक वेगाने, जोराने व सरळ निघतात. त्याप्रमाणे त्या फोकाला श्रोत्रादी ही कोवळी पूर्ण न उमललेली चित्रविचित्र पालवी फुटते. नंतर शब्दरूपी अंकुरापर्यंत कानाची व्याप्ती मोठी वाढ होत असता ऐकण्याची इच्छारूपी कांडे पूर्ण करते. मग शरीरातील त्वगेंद्रियात्मक ही वेल आणि पाने फुटून ती स्पर्शरूपी अंकुरापर्यंत धाव घेतात आणि मग नाना प्रकारच्या नवनवीन विकारांचे आधिक्य होते. पुढे रूपविषयात्मक पाने फुटून वाढली असता तिथपर्यंत लांबलचक कांडे घालते. म्हणजे डोळा हा भ्रमाने त्याची गोडी घेण्याविषयी धाव घेतो. रसरूपी फांदी अतिवेगाने फुटून जिभेस अपार इच्छारूपी पानातली पाने उत्पन्न होतात. त्याप्रमाणे गंधविषयरूपी कोंब येऊन नाकाचा इच्छारूपी अंकुर फार फार प्रबळ होतो. घ्राणेंद्रियास अतिशय लोभ उत्पन्न होतो. याप्रमाणे महत्तत्व, मनबुद्धी, अहंकार व पंचमहाभूतांचा समुदाय अशी जी अष्टधाकृती ती या मायेपासून प्रपंचाच्या शेवटापर्यंतचा असीम विस्तार रूपाने तयार होते.
परंतु हा वृक्ष या 8 प्रकारांनी अधिकाधिक वाढतो. तरी पण भासलेली रूपे जसे आपले अधिष्ठान असलेल्या शिंपीच्या आकाराच्या एवढे असते भासते, किंवा समुद्रावर उत्पन्न होणाऱ्या लाटा ज्याप्रमाणे समुद्राएवढे असून पोकळ केवळ भासतात, त्याप्रमाणे अज्ञानमूलक जो हा जगद्रूपी वृक्ष तो तत्वतः ब्रह्मच तत्वतः अधिष्ठान रूपाने व्यापून बनतो. ज्याप्रमाणे स्वप्नात एखादा मनुष्य एकटाच असून जे जे काही पाहतो तो तो सर्व परिवार आपणच होतो, त्याप्रमाणे एकमेव जे ब्रह्म त्याचाच हा सर्व संसारवृक्ष विस्तार आहे, त्यावरच हा विस्तार भासतो. परंतु यावरील सर्व गोष्टी बाजूला ठेव. याप्रमाणे हा आश्चर्यकारक भ्रमात्मक संसारवृक्ष वाढतो व याला महतत्वादी अंकुरापासून खालच्या बाजूस फांद्या फुटतात आणि या झाडाला ज्ञाते लोक अश्वत्थ असे जे म्हणतात ते का, त्याबद्दल तुला सांगतो. तर श्व याचा अर्थ उद्या तोपर्यंत, वा तसे म्हणो तोपर्यंत यास प्रपंचरूपी झाडाचे एक स्वरूप टिकून राहत नाही, म्हणून याला अश्वत्थ असे म्हणतात. संस्कृतमध्ये क्षणभरही ज्यास एकसारखे टिकणे नाही तो अश्वत्थ होय. ज्याप्रमाणे फक्त एक क्षण लोटला नाही तोच मेघाचे नाना तऱ्हेचे रंग बदलतात किंवा वीज संपूर्ण एक निमिष मात्र देखील पूर्णपणे टिकत नाही, कमलाच्या हलणाऱ्या पानावर जसे पाणी मुळी ठरत नाही किंवा व्याकुळ झालेल्या मनुष्याचे चित्त ज्याप्रमाणे स्थिर नसते त्याप्रमाणे या संसाररूपी झाडाची स्थिती आहे. अर्थात हा वृक्ष प्रत्येक क्षणास नाश पावतो, म्हणूनच याला ज्ञाते अश्वत्थ असे म्हणतात. आणि व्यवहारात अश्वत्थ म्हणजे पिंपळ असे म्हणतात खरे, परंतु तसा पिंपळ सांगण्याचा श्रीहरीचा या ठिकाणी अभिप्राय नाही. नाहीतर या झाडास पिंपळ या अर्थाने अश्वत्थ असे म्हटले असते तर ती उपमा ही लौकिक दृष्टीने बरी आहे असे मला वाटले असते, परंतु लौकिक अर्थ प्रतिपादन करण्याशी मला काय करायचे आहे, म्हणून सध्या हा या वृक्षासंबंधीचा अलौकिक व्याख्यान ग्रंथ ऐका. तर संसाररूपी वृक्ष हा क्षणिक आहे, याच अभिप्रायाने देवाने याला अश्वत्थ म्हटले आहे. आणखी या वृक्षाला अव्यय म्हणजे नित्य या नावाने खोटी प्रतिष्ठा प्रसिद्धी आहे, परंतु याच्या अव्ययत्वाच्या गर्भित असा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे समुद्र एका अंगाने मेघाच्या तोंडाने उपासला जाऊन आटत असतो आणि दुसरीकडून त्यास नद्या एकसारख्या भरीत असतात, म्हणून तो समुद्र आटतही नाही व वाढतही नाही, असा निरंतर परिपूर्णच आहे असा दिसतो. परंतु जोपर्यंत मेघांचे शोषण करणे किंवा नद्याचे समुद्रास मिळणे या दोहोंचा उपयुक्त एकमेकाच्या संबंधाचा उकल होत नाही तोपर्यंत तो पूर्ण होय. त्याप्रमाणे या संसाररूपी झाडाचे उत्पन्न होणे व लयास जाणे ही अतित्वरेने होतात, म्हणून त्याविषयी निश्चित तर्क करता येत नाही. यास्तव लोक याला अव्यय असे म्हणतात. एरवी जसा दानशूर पुरुष हा जरी दानधर्म करून सर्व पैसा खर्च करून टाकतो असे दिसते, तरी तो तसा खर्च करीत नसून त्या खर्चाच्या रूपाने पुढील जन्मी आपल्यास पुण्यात्मक ठेवा जोडतो.
त्याप्रमाणे हा संसारवृक्ष अतिवेगाने उत्पत्ती, स्थिती व लय पावत असल्यामुळे लोकांस नित्य भास असा होतो. त्याप्रमाणे कालाच्या अतिवेगामुळे या झाडाची जी एक प्राणीरूप शाखा वाळते व त्यामुळे गळून पडते, तोपर्यंत त्यास त्या ठिकाणी कोट्यावधी अंकुर फुटतात. आषाढ महिन्यात सारखी अभ्रावर अभ्रे येत असली म्हणजे कोणाची अभ्रे केव्हा आली व कोणती केव्हा गेली हे जसे कळत नाही, त्याप्रमाणे या संसारवृक्षाची एक फांदी केव्हा गळाली व तेथेच कोट्यावधी दुसरे फांद्या केव्हा फुटल्या हे कळत नाही. त्याप्रमाणे प्रलयकालचे शेवटी या संसाररूपी वृक्षाच्या उत्पन्न झालेल्या सृष्टीरूपी शाखा गळून पडतात व पुन्हा जगदुत्पत्तीच्या वेळी नव्या पुष्कळ शाखा समुदाय फुटतात. संसारकालाच्या प्रचंड वाऱ्याने प्रलयाच्या अंती जीर्ण शरीररूपी साली काढून गळून पडतात न पडतात तोच कल्पाच्या सुरुवातीस पुन्हा सृष्टी समुदायात्मक झुपक्याच्या झुपके उगवतात. मग एका मन्वंतरापुढे दुसरे मन्वंतर याप्रमाणे सूर्यवंश, चंद्रवंश असा वंशवृद्धीचा विस्तार होतो व ऊस ज्याप्रमाणे पेऱ्यापेऱ्याने वाढतो त्याप्रमाणे सर्व विश्व वाढते. कलियुगाच्या अंती चारही युगातील शरीररूपी जीर्ण साली गळून पडतात न पडतात इतक्यात कृतयुगाची ओली साल बरीच वाढते, म्हणजे पुन्हा सृष्टीची उत्पत्ती होऊन ती जास्त वाढते. चालू असलेले जे वर्ष ते संपून जाते ते जसे पुढील वर्षास मूळ आमंत्रण होते किंवा ज्याप्रमाणे दिवस जातो किंवा येतो याच्या नित्य येण्याजाण्याने कळत नाही. ज्याप्रमाणे वाऱ्याच्या एकसारख्या झुळकावर झुळका येऊ लागल्या म्हणजे कोणती झुळूक संपली व कोणती आली याची जोड केव्हा हे समजत नाही, त्याप्रमाणे शरीररूपी डेरी तुटून पडली न पडली तोच दुसऱ्या शेकडो शरीररूपी डेऱ्या फुटतात. या योगाने हा भवरूपी वृक्ष अव्यय नित्य असा भासतो. नदीचे वाहते पाणी वेगाने चालले असते व त्याला ज्याप्रमाणे मागून वाहत येणारे पाणी एकसारखे वरचेवर मिळत असते, त्या योगाने जसा त्याच्या ठिकाणी स्थिरतेचा भास होतो, त्याप्रमाणे हे जग वस्तुतः नसून अध्यस्त आहे असे मानले तरी ते नाशवंत अस्थिर असून त्याला त्याचा वेगातिशय न जाणता स्थिर असे समजतात. किंवा डोळ्याचे पाते न लवते न लवते तोच कोट्यावधी लाटांची समुद्रावर घडामोड होते, परंतु ते त्यास कळत नाही. त्यास त्या लाटा नित्य अशाच भासतात. त्याप्रमाणे अज्ञान्याला प्रवाहरूप असणारा संसार नित्य भासतो. कावळा आपले एकच बुबुळ एका क्षणात अतिवेगाने आपल्या दोन्ही डोळ्यात फिरवितो आणि त्या योगाने त्याला एकच बुबुळ असताही दोन आहेत असे लोकांस भ्रमाने भासते. त्याप्रमाणे जग अनित्य असून नित्य आहे असा भ्रम होतो. किंवा भिंगोरी किंवा भोवरा अतिवेगाने फिरू लागला म्हणजे तो फिरत असून जमिनीवर चिकटून स्थिर आहे असा भास होतो, त्यास तो वेगातिशय कारण आहे. त्याप्रमाणे या जगाचा प्रकार आहे.
परंतु एखादा मनुष्य हातात कोलती घेऊन अंधारात आपल्या भोवती वेगाने फिरू लागला म्हणजे ती ज्याप्रमाणे अतिवेगामुळे मोठ्या अखंड चक्राच्या आकाराप्रमाणे स्थिर दिसते, त्याप्रमाणे हा संसाररूपी वृक्ष नेहमी मोठ्या झपाट्याने नाश पावतो व उत्पन्न होतो. हे न समजल्यामुळे लोक वेडेपणाने यास नित्य मानतात. परंतु जो या संसाररूपी वृक्षाचा वेग पाहून हा क्षणिक आहे असे जाणतो व हा एक निमिषात कोट्यावधी वेळा उत्पन्न होतो व लय पावतो असे ज्यास ज्ञान असते आणि ह्याला अज्ञानावाचून दुसरे मूळ कारण नाही व याचे अस्तित्वही मिथ्याच आहे. याप्रमाणे जो या संसाररूपी वृक्षास मुळापासून शेवटपर्यंत पूर्णपणाने क्षणिक रूपाने जाणतो, मी सर्वज्ञ असून त्याला जाणता असे म्हणतो आणि वैदिक सिद्धांतालाही तोच पूज्य आहे. सर्व प्रकारच्या योगापासून मिळणारे फळही त्याच्याच योगाने ज्ञानालाही जाते. फार काय सांगावे, त्याच्याच योगाने ज्ञानालाही जगण्यास जीवन मिळते. हे पुष्कळ बोलणे राहू दे. अशा प्रकारे या संसाररूपी वृक्ष अनित्य आहे, प्रतीती मात्र सत्तावान आहे असे ज्याने जाणले त्याचे कोणाच्याने वर्णन करवेल.